कुडचडे पोस्ट कार्यालयातर्फे नवीन आधारकार्ड नोंदणी, आधार दुरुस्ती सेवा आणि पोस्टल पॉलिसीविषयी मार्गदर्शनासाठी विशेष कॅम्प पंचवीस नोव्हेंबर रोजी कुडचडे नगरपालिकेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांना एकाच ठिकाणी आवश्यक सेवा उपलब्ध करून देण्याचा उपक्रम असून मोठ्या संख्येनं नागरिकांनी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
आधार कार्डाचो कॅम्प जो आज नॅशनल पोस्ट ऑफिस जे आमचे सिनियर डिविजन गोवा, आमी कुडचड्यार जे रवींद्र आमचे म्युनिसिपालिटी हॉल आसा थंय आधार कार्ड दवरतले पंचवीस तारखेक ह्या म्हयन्याचे. आनी जे कोणाची आधार कार्डाची चेंजीस करपाक जाय, न्यू करपाक जाय, कितें प्रॉब्लम आसा, तुमच्या माध्यमांतल्यान, रिपोर्टाच्या माध्यमांतल्यान हांव रिक्वेस्ट करता तेणी येवचें. तशेंच ते आपणाचे जे इन्शुरन्स पार्टनर आसा, जे आमी नॉर्मली पळयता की पोस्टाचे एक्सिडेंटल इन्शुरन्स, बाकीचे गोश्ट्यो, तांकां एक बरी जशें आदित्य बिर्ला, मागीर star health, Bajaj alliance, Tata I G, national insurance policy, ते पोस्टल सर्विसीस तेंचे कितें जर सेविंग्साचे भितर आसा तांकां ते एक्सप्लेन करतले. सो तेन्ना हांव कुडचड्या वयल्या लोकां कडेन मागता की पंचवीस तारखेक सकाळीं धांक तेणी सगळ्यांनी येवची, धा ते दोन. आनी हितून भितर तेणी आपणाचे आधार कार्ड करून घेवचें आनी जे न्यू सर्विसीस पोस्टल सर्विसीस जे कितें आसा ते करचें. हांव अनुराग निकारे जो I P O S आसा, सुपरिटेंडंट पोस्ट गोवा डिविजनाचो, हांव thank you म्हणटा आनी अशेंच म्हयन्या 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 तेणी कॅम्प करचे अशें विनंती करता.